नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि मला वाटतं नेहमीच प्रासंगिक असलेल्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे भगवान श्रीकृष्ण आणि भगवद्गीतेतील त्यांची शिकवण. आपल्याकडे काही अभ्यासपूर्ण स्रोत आहेत आणि त्यातून आपण या गहन विषयाचे पैलू उलगडणार आहोत. आपला प्रयत्न हा राहील की या प्राचीन ज्ञानाचं मर्म समजून घ्यावं आणि ते आजच्या जीवनात आपल्याला कसं मार्गदर्शक ठरू शकतं हे पण बघावं. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यात म्हटलं आहे की जगात आणि आयुष्यात सतत चढउतार असतातच, एका मोठ्या चक्रासारखे. उत्थान आणि पतन हा तर निसर्गाचा नियम आहे. याच एका मोठ्या पार्श्वभूमीवर श्रीकृष्णाचा संदेश समजून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरेल. चला तर मग सुरू करूया.
अगदी बरोबर. आणि हे चक्र जे आहे ना, ते फक्त व्यक्ती किंवा समाजापुरतं नाहीये. आपण बघितलं तर संस्कृती आणि राष्ट्रांच्या इतिहासात पण हेच दिसतं. उत्थान, मग पतन आणि मग परत जोमाने उभं राहणं, हा क्रम सुरूच असतो. आणि अनेकदा असं दिसतं की जेव्हा म्हणजे नैतिक मूल्यांचा ऱ्हास होतो, समाजात थोडा स्वार्थ वाढतो, संशय बळावतो, तेव्हा एक प्रकारची मरगळ येते, एक निष्क्रियता येते. आणि अशाच वेळी, म्हणजे अशाच निर्णायक क्षणीच आपल्याला मार्गदर्शनाची गरज भासते. तिथेच महापुरुष किंवा अवतारांची भूमिका महत्वाची ठरते असं हे स्रोत सांगतात.
हो, आणि याच महापुरुषांबद्दल आणि अवतारांबद्दल स्रोतांमध्ये खूप विस्ताराने चर्चा आहे. हे म्हणजे केवळ मोठे विचारवंत किंवा नेते नाहीयेत, तर त्यांच्यात एक विशेष चैतन्य असतं, एक आंतरिक शक्ती असते असं म्हटलंय. श्रीकृष्ण तर पूर्ण अवतार मानले जातात. त्यांच्यामध्ये आपल्याला ज्ञान, कर्म, भक्ती, योग या सगळ्याचा एक अद्भुत संगम दिसतो.
होय, अगदी. त्यांचं आयुष्य वरवर पाहिलं तर कदाचित सामान्य माणसासारखं वाटेलही, पण त्यांच्या प्रत्येक कृतीमागे एक निश्चित योजना आणि एक गहन उद्देश असतो असे स्रोत सांगतात. ते जणू काही एका विशिष्ट वेळी एका विशिष्ट कारणासाठी प्रकट होतात, जगाला दिशा देतात आणि त्यांचं काम झालं की ठरलेल्या वेळी परत जातात. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची शिकवण केवळ बौद्धिक तर्कावर आधारलेली नसते, ती त्यांच्या प्रत्यक्ष सखोल अनुभवातून आलेली असते. ते थेट सत्य सांगतात जे त्यांनी स्वतः अनुभवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे त्यांची मांडणी ही केवळ थिअरी नाहीये, तर ती त्यांच्या एक्सपिरियन्समधून येते. आणि म्हणूनच कदाचित त्यांच्यात स्वतःवर, आपल्या कामावर, आपल्या ध्येयावर इतका प्रचंड विश्वास दिसतो. स्रोतांमध्ये म्हटलं आहे की याच आत्मविश्वासातून ते इतरांनाही सत्य दाखवतात. हेच त्यांना वेगळं ठरवतं, नाही का?
नक्कीच. त्यांची खरी शक्ती त्यांच्या आत्मविश्वासात आहे, त्यांच्या आदर्शांप्रती असलेल्या निष्ठेत आहे, त्यागाच्या वृत्तीत आहे. त्यांच्या शब्दांमध्येच एक वेगळी ऊर्जा असते जी ऐकणाऱ्याच्या मनाला थेट स्पर्श करते. म्हणूनच त्यांची शिकवण समजून घेण्यासाठी फक्त शब्दांवर नाही थांबायचं, त्या शब्दांमागचा अनुभव, त्याचा अर्थ, तो समजून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्या स्रोतांमध्ये एका संस्कृत श्लोकाचा उल्लेख आहे बघा. चित्रम वटतरोर मूले वृद्धाः शिष्या गुरुर युवा.
गुरोस्तु मौनम व्याख्यानम शिष्यास्तु छिन्न संशयाः. म्हणजे काय, तर कधीकधी त्यांचं काही न बोलणं, त्यांचं मौन, ते सुद्धा एक मोठा उपदेश असू शकतं. त्यांची नुसती उपस्थितीसुद्धा लोकांच्या शंका दूर करू शकते. अशी त्यांची स्थिती असते.
खरे. आता गीतेबद्दल बोलायचं झाल्यास
कर्मयोगाची संकल्पना ही अगदी केंद्रस्थानी आहे. गीतेचा उपदेश तिथूनच सुरू होतो असं म्हणायला हरकत नाही. याबद्दल काय सांगतात आपले स्रोत?
हो, गीतेचा गाभाच आहे तो श्लोक, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे काय, तर कर्म करण्यावरच आपला अधिकार आहे, त्याच्या फळावर नाही. आपले स्रोत स्पष्ट सांगतात की कर्माच्या फळाची आसक्ती ती न ठेवता आपलं कर्तव्य करत राहणं, आपलं स्वधर्म पाळणं हेच महत्त्वाचं आहे. फळाची चिंता न करता यश अपयश दोन्हीमध्ये समभाव ठेवून फक्त आपलं काम करत राहणं, यालाच निष्काम कर्मयोग म्हटलं जातं. जो माणूस सतत काम करत असूनही आतून शांत असतो ना, तोच खरं तर जीवनाचं रहस्य जाणतो.
पण इथे एक प्रश्न येतोच की फळाची अपेक्षाच ठेवली नाही तर काम करायला मोटिवेशन कुठून मिळणार? आणि केवळ कर्तव्य म्हणून काम करत राहिल्याने शांती कशी मिळते? आपण बघतो अनेक जण शांती बाहेर शोधतात, पण ती मिळत नाही त्यांना.
हो, बरोबर आहे हा प्रश्न. या संदर्भात स्त्रोतांमध्ये छान गोष्ट आहे, एका संन्याशाची आणि राजाची. एक राजा असतो, तो शांतीच्या शोधात 40 वर्षे हिमालयात भटकतो, तरी त्याला समाधान मिळत नाही. परत येताना तो एका संन्यासाला भेटतो, जो एका जागी अगदी शांत बसलेला असतो. राजा त्याला विचारतो, तेव्हा संन्याशी हसून म्हणतो की जागा तर खूप सुंदर आहे तिथे, पण 40 वर्षानंतरही तुमचं मन तुम्हाला एका जागी शांत बसू देत नाहीये.
अरे वा!
याचा अर्थ काय? अगदी स्पष्ट आहे. शांती ही बाहेरच्या परिस्थितीत नाहीये, हिमालयात किंवा मंदिरात नाहीये ती. ती आपल्या आत आहे, आपल्या वृत्तीत आहे. कर्माकडे आपण कसं बघतो त्या दृष्टिकोनात आहे. फळाची चिंता सोडून दिली की मन आपोआप शांत होतं.
पण मग प्रेरणेचं काय? म्हणजे फळाची अपेक्षा नसेल तर काम कसं करायचं?
गीता काय सांगते? स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. म्हणजे दुसऱ्याचं कर्तव्य कितीही चांगलं वाटलं तरी त्याची नक्कल करण्यापेक्षा आपलं जे स्वाभाविक कर्तव्य आहे, जरी ते कमी महत्त्वाचं वाटले तरी चालेल, तेच निष्ठेने करणं जास्त चांगलं आहे. आपलं कर्तव्य टाळू नका, हा श्रीकृष्णाचा अगदी स्पष्ट संदेश आहे. भूतकाळाचा विचार करत बसू नका, भविष्याची चिंता करू नका, वर्तमानात जे काम आहे ते करत राहा. आणि गंमत म्हणजे जेव्हा आपण फळाच्या आसक्तीतून मुक्त होऊन काम करतो ना, तेव्हा ते काम जास्त एकाग्रतेने आणि जास्त प्रभावीपणे होतं. गीतेतच म्हटलं आहे, कर्मण्य कर्म यः पश्येत अकर्मणी च कर्म यः. म्हणजे कर्मात अकर्म आणि अकर्मात कर्म पाहणाराच खरा बुद्धिमान आणि योगी आहे.
अच्छा, म्हणजे आपलं काम पूर्ण समर्पणाने करत राहायचं, पण त्याचे जे काही परिणाम असतील, यश अपयश, सुख दुःख, त्यात भावनिक पातळीवर अडकायचं नाही. हीच झाली खरी अनासक्ती. आणि आपले स्रोत सांगतात की ह्याच अनासक्तीमुळे दुःखाचा अंत होतो, कारण आसक्ती हेच सगळ्या दुःखांचं मूळ आहे.
हे जर समजून घेतलं तर माणूस परमात्म्याशी एकरूप होऊ शकतो. कर्मयोगासोबतच भक्ती आणि प्रेमाचा मार्गही गीतेत आणि श्रीकृष्णाच्या आयुष्यात खूप महत्वाचा आहे. विशेषतः गोपींचं कृष्णावरचं जे प्रेम आहे त्याचा उल्लेख सारखा येतो. हा भाग अनेकांना म्हणजे थोडा समजायला कठीण जातो. त्याची आजच्या काळात काय प्रासंगिकता आहे?
तर पूर्णपणे शुद्ध होतं, निस्वार्थ होतं आणि अनन्य होतं. त्यात कोणतीही जागतिक म्हणजे जगातली अपेक्षा नव्हती. आपले स्रोत तर सांगतात की मोक्षाची सुद्धा अपेक्षा नव्हती. हे प्रेम इतकं तीव्र होतं की त्या गोपींना कृष्णाशिवाय दुसरं काही दिसायचंच नाही, सुचायचंच नाही. त्यांना स्वतःच्या खाण्यापिण्याची, घरादाराची शुद्ध नसायची. हा एक प्रकारचा प्रेम उन्माद होता जो ज्ञानाच्या पलीकडे जातो आणि उलट ज्ञानालाही सोपं करतो. या प्रेममार्गात मग वेगळा गुरु, वेगळं शास्त्र, वेगळा उपदेश लागत नाही. सगळं काही त्या प्रेमातच मिळतं.
पण हे प्रेम तर एका विशिष्ट व्यक्तीवरचं होतं, म्हणजे कृष्णावरचं. आजच्या काळात जिथे नाती बऱ्याचदा व्यवहारिक झालेली दिसतात, तिथे या इतक्या शुद्ध, निस्वार्थ प्रेमाचं काय महत्त्व? ते कसं लागू होतं?
जेव्हा आपण कोणतीही परतफेडीची अपेक्षा न ठेवता स्वतःला पूर्णपणे झोकून देतो, मग ते ईश्वराला असो, आपल्या कामाला असो किंवा इतरांच्या सेवेला असो, तेव्हा खरी शांती आणि खरा आनंद मिळतो. आपले स्रोत सांगतात की हे प्रेम परार्थ असतं, म्हणजे दुसऱ्यासाठी असतं, स्वार्थासाठी नाही. जगातल्या सगळ्या प्राण्यांवर प्रेम करा हाच तर महत्त्वाचा संदेश आहे. अगदी आपल्या जवळच्या माणसांवर प्रेम करताना सुद्धा त्यांच्या आत्म्यावर प्रेम करायला हवं, फक्त बाह्य रूपावर नाही. हे प्रेम फक्त वैयक्तिक नात्यांपुरतं नाहीये, तर सगळ्या चराचरात प्रत्येक जीवात ईश्वराला पाहणं आणि त्यांच्यावर प्रेम करणं ही व्यापक भक्ती आहे. गोपींचा प्रेम हे त्याचं टोक होतं. तिथे द्वैतच उरलं नव्हतं, इतकी एकरूपता होती.
आपल्या स्रोतांमध्ये देवाणघेवाणीच्या प्रेमावर टीका पण आहे. मी तुला काही देतो, तू मला काही दे, हा व्यवहार झाला, प्रेम नाही, असं म्हटलं आहे.
अगदी बरोबर. खरं प्रेम हे बिनशर्त असतं, निस्वार्थ असतं. श्रीकृष्ण स्वतः सांगतात की प्रेमासाठी प्रेम, कर्तव्यासाठी कर्म हेच सर्वश्रेष्ठ आदर्श आहेत. आणि या निस्वार्थ प्रेमात इतकी ताकद असते की त्याच्या त्या तीव्रतेत सगळी बंधनं, सगळे भेद गळून पडतात. ते माणसाला मुक्त करतं.
श्रीकृष्ण हे केवळ उपदेशक नव्हते. त्यांचं स्वतःचं जीवन अत्यंत घटनापूर्ण आणि खूप मल्टीफेस्टेड म्हणजे बहुआयामी होतं. त्यांना पूर्ण अवतार मानलं जातं. त्यांच्या चरित्रात अनेक वेगवेगळे पैलू आहेत, नाही का?
बरोबर. त्यांच्या व्यक्तिमत्वात ज्ञान, कर्म, भक्ती, योग या सगळ्याचा एक विलक्षण संगम आहे. एका बाजूला आपण बघतो वृंदावनातल्या बाललीला, गोपींसोबतचा रास, मग कालिया नावाचं मर्दन, गोवर्धन पर्वत उचलणं अशा अद्भुत वाटणाऱ्या घटना आहेत. तर दुसऱ्या बाजूला महाभारतात अर्जुनाला गीतेचा इतका गहन उपदेश करणारे योगेश्वर श्रीकृष्ण आहेत. युद्धात सार्थक्य करणारे कुशल कर्मयोगी आहेत आणि द्वारकेचे राजा म्हणून राजनीती करणारे श्रीकृष्णही आहेत. त्यांच्या आयुष्यातलेही सगळे पैलू महत्वाचे आहेत.
त्यांच्या काही कथा जरी अद्भुत वाटल्या तरी त्यामागे दुष्टांचा नाश, भक्तांचं रक्षण, अहंकाराचं दमन असे खोल संदेश आहेत. हे समजून घेणं आवश्यक आहे असं आपले स्रोत सांगतात.
आपल्या स्रोतांमध्ये श्रीकृष्ण आणि येशू ख्रिस्त यांच्या आयुष्यातल्या काही वरवरच्या साम्यस्थळांचा पण उल्लेख आहे. जसे की दोघांचा जन्म विशेष परिस्थितीत झाला, दोघांनाही जन्मानंतर मारण्याचे प्रयत्न झाले, दोघांनाही काही चमत्कार केले, असं काहीसं.
हो, अशी काही वरवरची साम्यस्थळं नमूद केली आहेत स्रोतांमध्ये. जसं जन्मस्थळ गोकुळ, बेटलेहेम, जन्माच्या वेळी असलेले धोके, मेंढपाळांशी असलेला संबंध म्हणजे गोपाल आणि शेफर्ड. पण खरं सांगायचं तर या बाह्य साम्यांवर जास्त लक्ष देण्यापेक्षा श्रीकृष्णाची जी मूळ शिकवण आहे, त्यांचं जे तत्त्वज्ञान आहे, ते समजून घेण्यावर भर देणं जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. श्रीकृष्ण हे स्वतः त्यांनी दिलेल्या उपदेशाचं चालतं बोलतं उदाहरण होते. त्यांनी स्वतःच्या आयुष्यातून दाखवून दिलं की अनासक्ती, अलिप्तता कशी आचरणात आणावी. राज्याचा त्याग करताना सुद्धा ते कसे अविचल राहिले. त्यांचं जीवन हाच त्यांच्या उपदेशाचा सर्वात मोठा पुरावा आहे.
तर मग एवढी हजारो वर्षांपूर्वीची ही शिकवण आजच्या या आधुनिक वेगवान जगात कशी लागू होते? तिची आजच्या काळात नेमकी काय प्रासंगिकता आहे?
गीतेची शिकवण ही कालातीत आहे असं म्हणतात. त्याचं कारण म्हणजे ती माणसाच्या अस्तित्वाच्या अगदी मूलभूत प्रश्नांना हात घालते. निष्काम कर्म, स्वधर्माचं पालन, निस्वार्थ प्रेम आणि भक्ती, आंतरिक शांतीचा शोध, सुखदुःखात समत्व बुद्धी ठेवणं, या गोष्टी आजही तितक्याच महत्त्वाच्या आहेत जितक्या त्या हजारो वर्षांपूर्वी होत्या.
खरे.
जग कितीही बदललं तरी माणसाच्या मूळ प्रेरणा, त्याचे संघर्ष, त्याची शांतीची आणि आनंदाची गरज ती तर कायम आहे. अर्थात काळानुसार त्याचा अर्थ नव्याने लावावा लागतो, ती आचरणात आणण्याची पद्धत बदलू शकते. म्हणूनच तर गीतेवर इतकी शतकं भाष्य लिहिली गेली आहेत. आपल्या स्रोतांमध्ये पण अद्वैतवादी आणि द्वैतवादी अशा वेगवेगळ्या दृष्टिकोनांचा उल्लेख आहे. याचा अर्थ काय, तर यातलं सत्य समजून घेण्यासाठी सतत विचार करणं, मनन करणं आवश्यक आहे.
इथे एक धोक्याचा इशारा पण दिला आहे की धर्माच्या नावाखाली चुकीच्या गोष्टी पसरवल्या जाऊ शकतात किंवा मग त्याचं व्यापारीकरण होऊ शकतं. आजकाल आपण बघतोच की धर्माचं नाव घेऊन अनेक जण स्वतःचे स्वार्थ साधतात.
हो, हे खूप मोठं आव्हान आहे आजच्या काळात आणि म्हणूनच मूळ तत्व समजून घेणं जास्त गरजेचं ठरतं. श्रीकृष्ण स्वतः गीतेतून एक प्रकारे आव्हानच देतात की त्यांची जी मूळ शिकवण आहे, कर्म, प्रेम, भक्ती हे जे आदर्श आहेत त्यांना चुकीचं सिद्ध करून दाखवा. स्रोत सांगतात की श्रीकृष्ण म्हणतात, हा आदर्श मी कोणाकडून घेतलेला नाहीये, हा माझ्या स्वानुभवाचा भाग आहे.
हेच या शिकवणीचं खरं सामर्थ्य आहे. ती पोकळ नाहीये, ती अनुभवावर आधारलेली आहे आणि मानवी जीवनाच्या गाभ्याला स्पर्श करते.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण भगवान श्रीकृष्ण आणि भगवद्गीतेतील काही मुख्य पैलू पाहिले. निष्काम कर्मयोगाचं महत्त्व बघितलं, ज्यात फळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य करत राहण्यावर भर आहे. भक्ती आणि प्रेमाची निस्वार्थ शक्ती समजून घेतली, जी गोपींच्या उदाहरणातून दिसते. आणि आंतरिक शांती मिळवण्याचा मार्ग हा बाहेर नसून आपल्या आतच आहे, हे पण पाहिलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शिकवण केवळ वाचण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी नाहीये, तर ती प्रत्यक्ष आचरणात आणायची आहे. श्रीकृष्णाचं संपूर्ण जीवन हेच त्याचं उत्तम उदाहरण आहे. त्यांनी सर्व प्रकारची कर्म केली, पण ते त्यात कधी अडकले नाहीत. अनासक्ती, समत्वबुद्धी आणि सगळी कर्म ईश्वराला अर्पण करणं, यातूनच खरा आनंद आणि मुक्ती मिळू शकते. हाच गीतेचा अंतिम संदेश आहे असं मला वाटतं.
आपल्या स्रोत्यांच्या शेवटी एक विचार मांडलाय, जो आजच्या परिस्थितीवर खूप मार्मिकपणे भाष्य करतो. त्यात म्हटलं आहे की आज जगात धर्माच्या नावाखाली अनेक विकृती पसरल्या आहेत. लोकांमध्ये तमोगुण म्हणजे अज्ञान, जडत्व, निष्क्रियता वाढला आहे. काही लोक धर्माच्या नावाखाली फक्त कर्मकांड किंवा मग द्वेष पसरवतात. अशा परिस्थितीत गीतेची ही जी प्राचीन शुद्ध शिकवण आहे, निस्वार्थ कर्म, शुद्ध प्रेम, अनासक्ती आणि आंतरिक शांती, ती आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी आणि या वैचारिक अंधारातून बाहेर पडण्यासाठी कशी मदत करू शकते, हा प्रत्येकाने विचार करण्यासारखा प्रश्न आहे. यावर नक्कीच चिंतन करायला हवं.